नमस्कार शेतकरी बांधवांनो, Dattakrupa Agro घेऊन आले आहे 18 ते 60 HP ट्रॅक्टरवर चालणारे ऊस खोडवा कटर. या मशीनने एकाच वेळी तीन कामे होतात. खोडवा कट करता येतो, बगला फोडणी करता येते, खत सोडता येते. त्यामुळे वेळेसह पैशांची बचत होते. या मशीनला हेवी ड्युटी गिअरबॉक्स असल्यामुळे एका दिवसात 7 ते 8 एकर कटिंग सहज होते. उत्तम क्वालिटीचे बोरॉन स्टील ब्लेड, त्यामुळे कटिंग चांगली होते व झीज सुद्धा कमी होते. खोडव्याची कटिंग होताना जमिनीमधून होते, त्यामुळे उगवण झालेली लागवड सारखे उत्पादन मिळते. यंत्राला बगला फोडणीसाठी मजबूत पलटीफाळ दिले आहेत, त्यामुळे पाचट मुजवली जाते. अशा क्वालिटीचा पलटीफाळ तुम्हाला कोठेही पाहायला मिळणार नाही. तर मग वाट कसली पाहताय! आजच तुमचं ऊस खोडवा कटर बुक करा आणि शेतीत घ्या नवा वेग. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.